अवैध वाळू उपसा बंद करा, अन्यथा मूळ डोंगरी नागरिकांचा जन आंदोलनाचा इशारा. नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यात असलेल्या मूळ डोंगरी येथील मन्याड नदीपात्रात सततचा होणारा अवैध वाळूचा उपसा कोणाच्या अवकृपेने होतो? सातत्याने तक्रारी करून देखील मूळ डोंगरी येथील अवैध वाळू उपसा बंद होत नाही. त्यामुळे आता थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन करू, असा इशारा मूळ डोंगरी ग्रामस्थांनी दिलाय. नांदगाव तालुक्यातील मन्याड नदीपात्रातील वाळू उत्तम असल्याने वाळूचे आगार म्हणून नावारूपाला आलेले मूळ डोंगरी गावाजवळून तापी खोऱ्याला जोडणारी मन्याड वाहते. या नदीवर मोठा पूल बांधण्यात आला असून या पुलामुळे अनेक गावांचा संपर्क जोडला गेलेला आहे. याच ठिकाणाहून नदीपात्रातून अवैध वाळू उपसा सुरू झाला असून सततच्या वाळू उपसामुळे मूळ डोंगरीचे ग्रामस्थ त्रस्त झाले. अवैध वाळू उपसामुळे मन्याड नदीपात्रातील बांधलेल्या पुलाला धोका निर्माण झालाय. सदर अवैध वाळू उपसा बंद करण्यासाठी स्थानिक नागरिकांनी मन्याड नदीवरील अवैध वाळूचा उपसा बंद करण्यासाठी गेले असता त्यांनी वाळू उपसा करणारे ट्रॅक्टर तेथून पळवून लावले. मात्र या संदर्भात मूळडोंगरी ग्रामपंचायतने ठराव करून अवैध वाळू उपसा बंद करण्याची मागणी प्रांताधिकारी येवला, नांदगाव तहसील कार्यालय सर्कल यांना केली. परंतु अद्यापपर्यंत अवैध वाळू उपसा धारक जुमानत नाही अशी ओरड आहे. मूळडोंगरीचे नागरिक असतात. शेतकऱ्यांच्या नदीपात्रातून गेलेल्या पाईपलाईन अवैध वाळू उपसा करणाऱ्यांनी फोडून टाकल्या असून ग्रामस्थांनी सर्व ठिकाणी तक्रारी करून थकले असून हैराण झाले आहेत. परंतु अवैध वाळू उपसा बंद होत नाही. यामुळे नदीपात्रात मोठमोठे खड्डे पडून पूल पडण्याचा धोका निर्माण झालाय. वाळू उपसामुळे शेतकऱ्यांच्या विहिरींच्या पाण्याची पातळी देखील खोल जात आहे. मूळडोंगरी येथील वाळू उपसा बंद करावा, अन्यथा मूळडोंगरी येथील ग्रामस्थ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करून उपोषण करण्याचा इशारा मूळडोंगरीच्या ग्रामस्थांनी दिलाय. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.